त्यांच्याकडनं माझा अख्खा माझा जो काय मी घडलो गेलेलो आहे अभिनयामध्ये म्हणा, बाकीच्या गोष्टी मग त्यांना करत नाही मी, पण माझा अभिनय जो काय आहे तो आज लोकांना आवडतोय ना आवडतोय माहित नाही मला, पण लोकांना आवडत अशी खात्री आहे, पण तो त्यांच्यामुळे, ही त्यांची देण आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सन मराठीवर लवकरच सखा माझा पांडुरंग ही नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येत आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके एव्हरग्रीन आणि खरं तर मला त्यांना ज्येष्ठ म्हणायची खूप इच्छा आहे, कारण का तो म्हणजे खूप आदराने म्हणायचे मला, पण त्यांना <laughs> त्यांना नाही आवडणार, त्याच्यामुळे मी एव्हरग्रीनच म्हणेन.
नाही म्हणतो ना.
सगळ्यांचे लाडके sunil tawde sir, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कारण एव्हरग्रीन म्हणण्याचा फायदा असा आहे की थोडस फ्रेशनेस असतो किंवा लोकांना खूप खूप नाविन्य वाटतं, असं नवीन नवीन वाटतं आणि नाविन्यामध्ये आपल्याला आनंद मिळतो.
कसे आहात सर? आणि नवीन मालिकेसाठी सगळ्यात आधी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवसाची सुरुवात कशी झाली? आज आपण सगळे इथे छान करायला
सुरुवात खूप खूप मस्त झाली. पहिली गोष्ट म्हणजे मंदिराला भेट दिली, कारण जे संत सखूचं मंदिर आहे, जे मला माहित नव्हतं की संत सखूचं मंदिर असेल असं, पण ते खरोखर तिची समाधी आहे, तिचा मूर्ती आहे, विठ्ठल रखुमाईचे मंदिर आहे, तिथे आपल्याला जाता आलं. एक वेगळं वातावरण, एक भक्तिमय वातावरण निर्माण होतं, ज्याची खूप आवश्यकता आहे की भक्तीमध्ये आपण कधीच रमत नाही, रमत नाही की आपल्या तसं मन इतकं म्हणतात ना चंचल झालेलं आहे की भक्तीमध्ये तुमचं एकाग्रता महत्वाची असते, जी पूर्ण आयुष्यामध्ये एकाग्रता महत्वाची असते, पण चंचलता आपल्याला त्रास देऊन जाते किंवा आपल्याला खूप नुकसान करते. पण त्या निमित्ताने मंदिरात येऊन आपली थोडीशी एकाग्रता झाली, थोडंसं भक्ती मार्गाला लागलो, भक्तिमय वातावरणामध्ये आपण गेलो तर खूप बरं वाटलं. आणि त्याच दरम्यान आमचा एपिसोड बघायची संधी मला मिळाली, जो अत्यंत अप्रतिम एपिसोड झालेला आहे. त्याच्यामध्ये माझंच मला भूमिकेविषयी कौतुक वाटायला लागलेलं आहे. कारण काय की माझ्याच मला भूमिका बघून माझाच मला राग यायला लागला.
तर आज आपण इथे आलोय आणि छान आरती केलेली आहे, त्याच्यामुळे दिवसाची सुरुवात अजून जास्त प्रसन्न झाली. तुमचं असं एखादं काही असं प्री शूट रिच्युअल असं काही आहे का की काम सुरू करण्यापूर्वी ती गोष्ट तुम्ही करताच? जसं आज आरती केली तर काहींचं असतं की जप करतात किंवा असं.
नाही, नाही, कसं करतो का मी, खरं म्हणजे मेकअप म्हणजे प्रत्येक वेळी मी दरवेळी मेकअप म्हणजे पाया पडतो की जो मेकअप आपण चेहऱ्याला रंग लावतो ती देवता आहे, शेवटी त्याचा आशीर्वाद आपल्याला आहे, सरस्वतीचा आशीर्वाद आपल्याला मिळत राहावं म्हणून सर्व देवांची आधी प्रार्थना करून मी भूमिका म्हणजे सुरुवात करतो. ते सवयच आहे. आता त्यामागे माझ्या काही पर्सनल गोष्टी असेल किंवा स्वार्थ असेल म्हणा, किंवा त्याच्यातनं काही चांगलं घडवावं अशी इच्छा असेल, त्या पद्धतीने मी ही करतो. पण ही भूमिका करताना थोडीशी मला विठ्ठल भक्त असल्यामुळे मला विठ्ठलाच्या विरुद्ध बऱ्याच गोष्टी बोलायच्या आहेत, करायच्या आहेत, तर ते करताना मी त्याची क्षमा मागतो विठ्ठलाची आणि मग मी सुरुवात करतो. त्या दिवशी मी मंदिरात उभा होतो आणि मला असा प्रसंग होता की मी खूप वाईट बोलतो विठ्ठलाबद्दल आणि काय तुझा विठ्ठल आहे, काय तू करणार आहे तुझा विठ्ठल, अशा पद्धतीने मला बोलावं लागलं. त्याची मी विठ्ठलाची क्षमा मागितली, पांडुरंगाची क्षमा मागितली आणि मग मी सुरू केलं सीन. म्हणजे थोडंसं आपल्याला फ्रेश होतो थोडंसं, म्हणजे असं वाटतं की नाही नाही मग आता विठ्ठल आपल्या पाठीशी आहे, तो समजून घेईल काय ते.
तुम्ही जे सुरुवातीला म्हणालात की तुमची भूमिका बघताना आता तुम्हालाच खूप जास्त कौतुक वाटू लागलंय आणि आम्हाला बघताना खूप मजा आली, कारण का ज्यावेळेस आम्ही तुम्हाला पाहतो मालिकेमध्ये त्यावेळेस प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी एक वेगळी छटा आम्हाला पाहायला मिळते आणि त्यात एक थोडीशी काय म्हणतात, एक थोडा मिश्किलपणा असतो, त्यात थोडे एक निगेटिव्ह शेड जरी असेल ना तरी ते मजा येते आम्हाला बघताना.
वेगळं
पण ज्या वेळेला प्रेक्षकांकडून कौतुकाची थाप मिळते त्यावेळेस किती छान वाटत असेल. आणि अनेकदा असं होतं की त्या नकारात्मक भूमिकेमुळे कधीतरी प्रेक्षकांना असं वाटतं की हे खऱ्या आयुष्यात पण असेच असतील. <laughs> तर तुमच्या बाबतीत मध्ये असं आतापर्यंतच्या नकारात्मक भूमिकांमुळे असा काही किस्सा घडलाय का आठवणीत राहील?
नाही, असं काही घडलं नाही किस्सा की लोकांना भूमिका आवडल्या आहेत आणि काही माझे मित्र आहेत ते सांगा, अरे तुझी ती खलनायकाची भूमिका मस्त आहे, आम्हाला खूप आवडते, आमच्या घरी खूप आवडीने बघतात ती भूमिका. म्हटलं असं नाही, तुमचा राग आला पाहिजे तुम्हाला. तो म्हणा राग येतोच, पण तुला आम्ही ओळखतो, त्यामुळे खूप बरं वाटतं की ती चांगली भूमिका करते. पण प्रत्यक्ष लोकांना राग यावा अशी माझी इच्छा असते आणि तो येतोय मला. म्हणजे अजूनपर्यंत तसं काय मला कोणी मारलंय किंवा दगडफेक केली माझ्यावर असं झालेलं नाही, पण असं मला वाटतं की ही भूमिका बघितल्यानंतर खूप राग येईल त्यांना माझा, कारण मुळात माझाच मला राग आला बघताना असं झालंय. पण तसा काय मला अनुभव आलेला नाही. पण आपली अपेक्षा ती असते की आपल्याला लोकांनी अप्रिशिएट करावं आणि लोकांना तो परिणाम साधला जावा, की आपण ज्या पद्धतीने तो करण्याचा प्रयत्न केला, कोण लोकांवर परिणाम व्हावा यासाठी केलेला आहे, ते झालाय की नाही, आणि तो झाला असेल तर आपल्याला आनंद.
आणि या मालिकेच्या निमित्ताने मला वाटतं जे आपण पहिला एपिसोड मगाशी एकत्र पाहिला, तुम्ही वाहन घातल्या होत्या पायामध्ये, त्या निमित्ताने हा शब्द एकतर खूप पूर्वी प्राचीन काळापासून वापरत आलेत, तो आता कुठेतरी आता तो फार कमी वापरला जातो आणि तो चपलांचा प्रकार सुद्धा आता फार कमी पाहायला मिळतो. तर ते एक त्या निमित्ताने तुम्हाला पुन्हा एकदा अनुभवायला मिळेल.
नाही नाही, यामध्ये तेच तर आहे ना गंमत. या भूमिका स्वीकारण्यामध्ये जे आव्हान होतं ना ते तेच महत्वाचं आहे की आपण कधी न वापरलेले शब्द बोलायला लागतायत आणि ते बोलले गेलेच पाहिजेत आणि त्या पद्धतीने बोलले गेले पाहिजेत, कारण ती भूमिकेची त्या मालिकेच्या जॉनरशी, हा त्या काळाची खूप गरज आहे की तसं वातावरण निर्माण होतं आणि त्यामुळे त्या पद्धतीने ते शब्द बोलले गेले पाहिजेत.
त्या काळाची
कारण आता ते चप्पल हा शब्द आपण त्यावेळी वाहणीला म्हणू शकत नाही, चुकून म्हणला गेला माझा, त्या मला संगीतने सांगितलं की नाही नाही चप्पल नाही वाहन वाहन. आणि मग त्यामुळे आता माझा प्रयत्न असतो की जे लेखकाने दिलेले शब्द आहेत ना ते जसे तसे म्हटले जावेत आणि ज्या जिथे ते म्हटले तिथेच ते म्हणावेत. त्याचा एक रिदम आहे, त्याला एक लय आहे.
आणि ती त्या पद्धतीने म्हटली गेली तर बरं वाटतं. त्यामुळे त्या पद्धतीने मी म्हणत म्हणत असतो आणि त्याचा मला म्हणजे प्रसादचा फायदा आला, प्रसादकडनं फायदा आला आहे. नंतर आता मंदार देवस्थळी करतो की मंदारकडनं मला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी मिळाल्या की त्यांनी माझ्या त्याला तो मला ओळखत असल्यामुळे काही काही जागा त्यांनी मला मला आवडेल असे दिलेले आहेत आणि जे त्यालाही आवडल्या की त्यांनी मला जे जागा सांगितल्या ते मला खूप आवडल्या आणि त्याच्यामुळे खूप मजा येते की तो जास्त क्रूर वाटण्यासाठी त्या जागा महत्वाच्या आहेत. आणि काही मी त्यांनी जागा दिल्यामुळे माझ्यातला तो एक काय म्हणतात त्याला
क्रिएटिव्ह अभिनेता.
चेष्टेखोर स्वभाव, हा क्रिएटिव्ह जे काय आहे ते बाहेर आलं. त्यामुळे त्याला एक थोडासा मी दबला गेलो होतो की अशा प्रकारची मग ती त्या पद्धतीने झाली पाहिजे, पण मी थोडासा आता मोकळा झालो की आता बघतोय मी काय करायचं ते, त्या पद्धतीने मी केलेलं आहे की हे काहीच नाही. तुझे आज पहिल्या एपिसोड बघितलंस ना, ते काहीच नाही, इतकं मी खूप केलेलं आहे, त्या इतक्या वाईट वागलेलो.
झलक होती इथं फक्त. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींप्रमाणे ना आपली एक्सप्रेशन आणि तो लहेजा पण खूप महत्वाचा असतो.
अगदी
ते दोन्ही बॅलन्स होणं ते पण खूप महत्वाचं असतं.
ते बॅलन्सच करत असतो आपण, कारण या बॅलन्स करण्यामधली जी मजा आहे ना ती खूप आपल्याला ना उत्साह देते. कारण काय होतं की डेली सोप आपण दररोज येऊन तेच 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 करावं ना, याचा खूप खूप कंटाळा येतो. काही लोकांना कंटाळा येतो, मला येत नाही, कारण त्याच्यामध्ये मी प्रत्येक वेळी काही ना काहीतरी नवीन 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 शोधतो. कारण एखादा सीन करायचा म्हटलं तर तो तसा तसा नाही, ढोबळपण नाही करत, त्याच्यामध्ये काहीतरी जागा काढतो. याच्यामध्ये मला मंदारची पण मदत होते आणि त्यामुळे तो प्रसंग आजूबाजूला पण लोकांना जे करणारे आहेत त्यांनाही खूप मजा येते. इव्हन म्हणजे तुला सांगतो ना, माझे जे लाईटमन आहे किंवा जे ड्रेस कॉस्ट्युम डिझायनर आहे की आजूबाजूला जे ते मॅटम घेऊन उभे असतात किंवा ते काय लाईट म्हणजे लाईट, हा सॉफ्टी वगैरे लाईट्स घेऊन उभे असतात, जे कॅमेरामॅनचे लोक आहेत किंवा जे लाईटमनचे लोक आहेत त्यांना खूप मजा येते आणि ते असे मनापासून बघत असतात ते अख्खे सीन. आणि त्याच्यामध्ये मला का मजा येते की ते सर्वसामान्य लोक आहेत, त्यांना जर आवडत असेल तर नक्कीच ही मालिका हे लोकांना नक्की आवडेल, बाहेरच्या लोकांना. आणि ते मला येऊन सांगतात, अरे यो यो आपने सीन अच्छा किया, बहुत अच्छा किया और बहुत बहुत धमाल आया, बहुत सीन करने. असं मला पण मजा येते ना की त्यांना मजा आली पाहिजे तर ते मनापासून काम करतील आणि ते हसत खेळत हे काम चाललेलं असतं आमचं. त्यामुळे आम्ही जे नाईट्स काही केल्या त्यामुळे कुठेही आम्हाला कंटाळा आला नाही, कुठे झोप आली नाही, काय नाही, आणि हसत खेळत काम करतो.
क्या बात आहे. मला वाटतं तुम्ही असं इतकं छान मन लावून काम करताना त्याच्यामुळे आम्हाला ते ऑनस्क्रीन बघताना अजून जास्त छान वाटतं, कारण आपली जी ऊर्जा असते ना ती आपल्या कामातून कायम दिसत असते.
करेक्ट करेक्ट करेक्ट. आपण जर काय माहिती, आपण एखादी गोष्ट कुठली म्हणजे नाटक म्हणा, सिरियल म्हणा, आपण एन्जॉय केली ना तो लोक एन्जॉय करतात. एन्जॉय करणं म्हणजे माझी एन्जॉय करण्याची पद्धत वेगळी आहे, कारण जास्त लोकांना राग येणं, खलनायक भूमिकामध्ये जास्त लोकांना का राग येणं याच्यासाठी मी करत असतो. समजा एक रडवणारी भूमिका असेल तर मी जास्तीत जास्त लोकांना कसं रडतील आणि माझ्या कुठल्या गोष्टीने रडतील याच्यामध्ये मी काही प्रयत्न करत असतो. असं आहे. तर त्यामुळे ही करताना म्हणजे डेली सोप तुला म्हटलं की काय काय वेगळ्या गोष्टी करतो मी, लोकांना पण इतर कलाकारांना पण सांगत असतो की तुम्हाला जर डेली सोप सुसह्य करायचं असेल, कंटाळवाणा करायचं नसेल तर काही ना काहीतरी बारीक सारीक गोष्टी करत राहा, त्याच्यामध्ये शोधत राहा, काहीतरी वेगळं करा, काहीतरी नवीन करा, नवीन नवीन प्रयोग करा, काहीतरी भूमिकांमध्ये म्हणा किंवा तुमच्या बॉडी लँग्वेजमध्ये म्हणा, काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करा. आला आणि करून गेला, नुसतं डायलॉग बोलले गेला असं नका करू. तर लोकांनाही त्याचा आनंद मिळतो आणि आपल्यालाही आनंद मिळतो.
तर तुम्ही आजवर अनेक दिग्गज कलाकारांबरोबर काम केलेलं आहे आणि प्रेक्षकांना ना कायम उत्सुकता असते कलाकारांबद्दल जाणून घेण्याची की ते कसे असतील, त्यांचा स्वभाव कसा असेल. तर आज मला एक त्यांच्या मनातला प्रश्न म्हणून एक आणि माझी उत्सुकता म्हणून तुम्हाला आवडेल विचारायला, तुमच्या आवडीचे कोणतेही तीन असे कलाकार ज्यांच्याबद्दल आज तुम्हाला एक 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 छान काहीतरी सांगायला आवडेल, त्यांच्याबद्दल तुम्हाला जे आवडलंय.
म्हणजे मला बरेच कलाकार, मी सतीश दुभाषींपासून काम केलं, दत्ता भट, सतीश दुभाषी, विक्रम गोखले, चंद्रकांत गोखले, मोहन जोशी, सुधीर जोशी, भक्ती बर्वे किंवा वंदना गुप्ते, भारती आचरेकर, अशा मोठ्या मोठ्या खूप लोकांबरोबर कामं केली. आणि या कामं करताना ना त्यांचे संस्कार कळत न कळत होत गेलेले आहेत माझ्यावर, की त्यांच्या भूमिकेकडे बघण्याची त्यांची वृत्ती आहे ती मला एक आत्मसात थोडाफार प्रमाणात करता आली तर ते खूप मी जिंकलं असं म्हणेन. आणि माझे सगळ्यात जवळचे मित्र म्हणजे चंद्रकांत गोखले, म्हणजे विक्रम गोखलेचे वडील, हे माझ्या सगळ्यात जवळचे होते, सर्व जवळचे मित्र होते. ते मला मुलगा मानायचे आणि आमच्या मित्रत्वाची खूप मग लोक आश्चर्याने बघायचे, नाना पाटेकर वगैरे <coughs> लांबून बघायचे, अरे काय तो काय म्हातारे आणि तरुण बोलतात काहीच कळत नाही. म्हणजे तुम्हाला नाही कळणार कधी. पण आम्ही खूप मजा करायचो आणि ते खूप माझ्या जवळचे होते. विक्रमला जर त्याला काय सांगायचं असेल तर मला सांगायचं की तू बाबांना असं सांग सांग, कारण तशी मैत्री होती आणि तसं गिव्ह अँड टेक्स होते. मी त्यांची नटसम्राट ती भूमिका त्यांनी केली होती, तर ती सगळी भूमिका मी त्यांच्याकडनं तालीम केली, त्यांनी माझ्याकडनं तालीम करून घेतली. आम्ही असे पटांगणावर बसलेले असायचो, ते डायलॉग बोलायचे आणि मी स्क्रिप्ट घेऊन त्यांच्याकडनं डायलॉग करून घ्यायचे. आम्ही खूप बाजारात फिरायचो वा म्हणजे गाडीवर मसाला डोसा खायचो आणि भजी खायचो. आणि मसाला डोसा खाताना मी हात न लावता मसाला डोसा खायचो ना, याचं त्यांना कौतुक वाटायचं.
म्हणजे चमच्याने? अच्छा.
चमच्याने मसाला डोसा खायचो याचं बाबांना खूप कौतुक असायचं. नंतर माझ्या घरी आले होते, जेवून गेले होते. खूप त्यांना तिखट आणि नॉनव्हेज खूप आवडायचं आणि माझी आई उत्तम नॉनव्हेज करायची, ते त्यांना खाऊन त्यांना खूप आनंद झाला होता. दोनदा तीनदा आले होते. <coughs> तर ते जवळचे होते काम. विक्रम हा माझ्या भावासारखाच होता. अर्थात माझ्या माझ्या अभिनयातला जवळजवळ 80% भाग त्याने व्यापलेला आहे त्याच्या अभिनयाने. आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात मोठे गुरु माझ्या विजया मेहता, त्यांच्याकडनं माझा अख्खा माझा जो काय मी घडलो गेलेलो आहे अभिनयामध्ये म्हणा, बाकीच्या गोष्टी मग त्यांना करत नाही मी, पण माझा अभिनय जो काय आहे तो आज लोकांना आवडतोय ना आवडतोय माहित नाही मला, पण लोकांना आवडत अशी खात्री आहे, पण तो त्यांच्यामुळे, ही त्यांची देण आहे, ही त्या मला गुरु समान आहे. त्यामुळे जेव्हा त्यांच्याबरोबर नाटकं केली, पहिलं नाटक केलं बॅरिस्टर, नंतर अभिज्ञान शाकुंतल हिंदी आणि marathi दोन्ही केलं, नंतर वाडा चिरेबंदी केलं. त्यामुळे त्यांचे संस्कार, त्यांच्या का अभिनयाची पद्धत, अभिनय शिकवण्याची पद्धत, त्यांना कलाकारांकडनं काय काढून घ्यायचंय हे माहिती होतं आपल्याला. आणि त्यांनी जे दाखवलेला मार्ग आहे ना त्याच्यावर पण आतापर्यंत चालत आलो आणि तो तसाच पुढे चालणार आहे. त्यामुळे विजया मेहता या माझ्यासाठी खूप मोठे आहे. तसं दत्ता पटवर्धन बरोबर माझी शेवटी शेवटी मैत्री झाली होती, पण त्यांनी पण माझी एकांकिका स्पर्धेमध्ये परीक्षक म्हणून ते होते, तेव्हा त्यांनी एकांकिकेतलं मला कामाबद्दल त्यांनी माझं खूप कौतुक केलं. त्यावेळी ते गोवा हिंदू असोसिएशनचे म्हणाले होते, अरे ते कौतुक आहे, ते लिहून घे तू, हे मोठं बक्षीस आहे तुझ्यासाठी. तर असे बरेच, आणि दुभाषी मास्तरांबरोबर आम्ही खूप त्यांची आणि आमची खूप मैत्री झाली होती आणि खूप वेगळं आहे ते, ते सगळं विश्वच वेगळं आहे, ते माणसंच वेगळी होती, अत्यंत निस्वार्थी म्हणा किंवा एक पूर्णपणे कलाकार होती ती सगळी माणसं. आता थोडंसं I don't know, पण त्या कलेकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचे बदलले.
ते छान वाटलं मला तो बोलणं ऐकून. आणि तुम्ही जी नावं सांगितली तीच खरं तर इतकी मोठमोठी नावं होती. आणि मला वाटतं ना की कलाकार म्हणून तर या क्षेत्रात आल्यानंतर आपण शिकत असतो, घडत असतो, पण माणूस म्हणून आपली जडणघडण ह्या सगळ्या लोकांमुळे होत असते.
आणि सगळं अजून एक महत्वाचं म्हणजे तरुण तुर्क म्हाताऱ्यामध्ये तोरणमलांबरोबर काम केलं. मधुकर तोरणमलांबरोबर आम्हाला खूप मजा आली करताना, कारण ती शिस्त जी आहे ना, जी कलाकार म्हणून आपल्याला पाहिजे, ती शिस्त त्यांच्याकडनं आम्हाला मिळाली. नंतर नंतर थोडेसे ते आमच्याकडे झुकले गेले, कारण आमच्या एकंदर त्यांना गोष्टी आवडत गेल्या. त्यामुळे आमच्या ऍडिशन्स ज्याचे ते नेहमी विरुद्ध असायचे ते त्यांना आवडायला लागल्या आणि त्यांनी त्या नाटकामध्ये आणल्या, घेतल्या. काही काही ते ऍडिशन तोरडमलांनी स्वतः सांगितली मला, त्यांनी त्यांच्या घरी बोलवलं, मला ती फिल्म दाखवली आणि असं असं तू त्या नाटकात कर असं सांगितलं, तसं मी केलं. तर ते ह्या लोकांबरोबर मी खूप शिकलोय त्यामुळे. आणि हे शिकताना जे मला अनुभव आले ते मी आता या सगळ्या माझ्या बरोबरचे कलाकार आहेत त्यांना देत असतो, त्यांना सांगत असतो आणि त्याच्यातनं ते थोडेफार शिकत असतील, माहित नाही.
क्या बात आहे सर, फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. आणि खरंच तुम्ही जे आता म्हणालात की तुम्ही पुढच्या पिढीला शिकवता किंवा सांगता, तर मला वाटतं तुमच्याशी आत्ता गप्पा मारून मलाही खूप गोष्टी छान शिकता आल्या आणि खूप छान वाटलं मला, पॉझिटिव्ह वाईब आली एक छान, फार मस्त वाटलं. आणि मालिकेविषयी मी फारसं मुद्दाम काही विचारलं नाही, कारण तुम्ही बराच वेळ त्याबद्दलच बोलताय आणि कळेलच.
आणि ते लोकांना कळेल.
आणि ज्यावेळेस आता मालिका सुरू होईल त्यावेळेस मला वाटतं तुमच्याकडे सांगायला अजून खूप गोष्टी असतील, मी सेटवरती येईन तेव्हा.
खूप आहे. हो.
So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.